ही जी कुंची आहे, मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा विरार स्टेशन आहे आणि ह्या कुंचीचा मी व्हिडिओ केलेला आहे. बॅकग्राऊंडला आवाज इतका होता, मी बोललेलं काही येत नव्हतं. तर ही आहे खणाची कुंची आणि ह्याचा कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला, शिलाईचा व्हिडिओ उद्या परवा येईल. आणि हे ऑर्डर बाळंतविड्याचे जे मी काही खणाचे कुंच्या किंवा दुपटे ते बनवले त्याच्यावरून आलं होतं. तर त्यांनी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही कुंची मला सांगितली होती. पुढे त्यांना व्हाईट अशी मोत्याची लेश लेस हवी होती. मानेच्या इथं जे नाडे बांधतो ते तर असतं, खालच्या बाजूला हवं होतं आणि वरती गोंडे आहेत. तर हे एक ऑर्डर होतं. त्याबरोबर त्यांनी दुसरे पण ऑर्डर दिली होती मला. हे जॅकेटसारखं आहे, ह्याला पेटी बोलतात असं त्यांनी सांगितलं आणि मला यूट्यूबवरून त्यांनी व्हिडिओ पाठवला होता. अशा पद्धतीने मला शिवून हवं. हा जो व्हाईट तुम्हाला कपडा दिसतो हा पॅन्टीचा कपडा आहे आणि आतमध्ये कॉटनचा अस्तर वापरलेलं जाड आहे. थंडीमध्ये मुलांना हे ऊब देतं आहे असं हे कॉटन असतं प्युअर आणि बटन असतात समोर. हे तुम्ही आत टाकून ते म्हणजे आत मुलांना घातल्यानंतर वरती तुम्ही कुठलेही फ्रॉक जॅकेट घालू शकता. ही अशी जुनी पद्धत आहे. तर त्यांनी मला ऑर्डर दिली होती, विरारपासून कुठंतरी असतात ते, मला एवढं लक्षात येत नाही आणि खूप घाई होती, मला जायचं होतं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं काय करायचं. आधी तर ठरलं की कोरिअरने देते, पण कोरिअरने शक्य नव्हतं, पाऊस होता, कोरिअरने पोचेल की नाही माहिती नाही. म्हणजे मी येणारच आहे, तर तुमच्या मिस्टरांना तुम्ही विरारला पाठवून द्या. तर भाऊजी घ्यायला आले होते. तर मी त्यांना आधी हे पार्सलमध्ये काय काय आहे मी दाखवते. स्वतः गेले तर हे असे मी कामं करते. व्हिडिओ मी पहिल्यांदा शूट करते असं मला वाटायला लागलं, एक दोनदा मी केलीही असेल. ही कुंची त्यांनी चेक, त्यांना म्हणले चेक करा, ते बोलले मला ह्यातलं काही समजत नाही. मिसेसने ऑर्डर दिले तरीही म्हणले तुम्ही बघून घ्या कुंची. त्यानंतर हे दोन जॅकेट म्हणजे ज्याला पेटी बोलतात ते त्यांना दिलं आणि ते थांबले होते आम्हाला आणि त्यांना चांगलं मला वाटतं त्यांना अर्धा तास वाट पाहावं लागलं. त्यांना गुगल पे करायला जमलं नव्हतं. मी ऑर्डर दिल्यानंतर त्यांनी मला कॅश दिली. अशा पद्धतीने मी काम करते. तुम्ही प्रत्यक्षात पाहिलात तर बऱ्याचदा अशी मी ऑर्डर पूर्ण करत असते, पण ते शूट घेत नाही. ह्यावेळेस मी शूट घेतलं. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर नक्की तुम्ही ऑर्डर देऊ शकता.